नांदुरा शहरात सतरा वर्षीय किशोरवयीन मुलाची गळफास घेऊन आत्महत्या. नांदुरा जळगाव जामोद मार्गावरील रेल्वे गेटला लागूनच असलेल्या एका इस्त्रीच्या दुकानात एका सतरा वर्षीय किशोरवयीन मुलाने आत्महत्या केल्याची घटना आज सत्तावीस सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजता उघडकीस आली. प्राप्त प्राथमिक माहितीनुसार तन्मय संतोष तांदुळकर वय अंदाजे सतरा वर्ष असे या मुलाचे नाव असल्याचे सांगण्यात येत आहे. सदर घटनेची माहिती मिळताच नांदुरा पोलीस स्टेशनचे कर्मचारी गजानन इंगळे, संजय वराळे आणि ओमसाई फाउंडेशनचे स्वयंसेवक विलास निंबोळकर, योगेश केने, पुरुषोत्तम भातुरकर, श्याम डंबेलकर, ज्ञानेश्वर डंबेलकर तथा सुधीरभाऊ मुरेकर, लालाभाऊ इंगळे हे घटनास्थळी दाखल झाले व ओमसाई फाउंडेशनच्या मदतीने सदरचा मृतदेह येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आणला असून पुढीलचा तपास नांदुरा पोलीस करीत आहेत.